सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे सांऊरी बाळसमुद्र अवलोकणे. सिंगणापूर येथे सर्वज्ञ स्वामींना 3 रात्र किंवा 5 रात्र अवस्थान झाले. दररोज दुपारचा पूजा व सर्व आरोगणा हरिभटाच्या घरी होत होती व वेळीचा म्हणजे सायंकाळच्या वेळी तिसऱ्या प्रहारात चांगदेव भट भिक्षा मागत असत. मग सर्वज्ञ स्वामी त्या भिक्षान्नाचा वेळीच्या वेळी स्वीकार करत असत. सिंगणापूरवरून पुढे स्वामी वाकिया गावात पूर्णेश्वर म्हणजे महादेवाच्या मंदिरात एक मुक्काम झाला व पुढे तुगाव म्हणजे आजचे त्या गावाचे नाव पूर्णानगर आहे. तिथे स्वामींना रेमेश्वर म्हणजे महादेवाच्या मंदिरात एक मुक्काम झाला. दुसऱ्या दिवशी सर्वज्ञ स्वामी रेमेश्वर मंदिराच्या उत्तर दिशेकडे परिश्रयासी बीजे केले व उदका विनियोगू झाला म्हणजे पाण्याने हातपाय धुतले. मग पूर्व दिशेकडे असलेल्या वडाखाली थोडा वेळ चांगदेव भट येई तोपर्यंत उभे राहिले व पुढे रामा या गावात महादेवाच्या मंदिरात आसन स्वीकार केले व पुढे साऊर या गावी तलाव बाळसमुद्र म्हणजे लहान आड किंवा लहान विहीर किंवा बऱ्यापैकी तलाव छोटा समुद्र अवलोकन केला. मग स्वामी चांगदेव भटांना म्हणतात, हा बाळसमुद्र गा असे म्हणून नावेक म्हणजे थोडा वेळ लोखंडी पाईप असलेले मंदिर किंवा जिथे 4 रस्ते एकत्र येऊन मिळतात तिथे ओपन असलेले मंदिर, तिथे स्वामींना आसन झाले. मग पुढे स्वामींनी तळवेली म्हणजे आताचे तळवली या गावी महादेवाच्या मंदिरात आसन झाले व त्यानंतर पुढील गावी बीजे केले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे चांगदेव भटंट्राच्या भिक्षान्नाचा स्वीकार करत करत सर्वज्ञ स्वामींनी सिंगणापूरवरून पुढे 5-6 गावात परिभ्रमण करत करत अयोग्य जीवाला योग्य करीत करीत अधिकारी जीवाला भेट देत देत बाळसमुद्र अवलोकन केला व पुढे मार्गस्थ झाले. चांगदेव भट स्वामींच्या समवेत चालत असत व मनोभावे देवाची सेवा करत असत. भिक्षा मागणे, पूजावसर करणे, स्वामींना आरोगणा देणे अशी सर्व सेवा न सांगता स्वतःच्या मनाने करत असत. बायसा नव्हत्या तरी सर्व जिथल्या तिथे करत होते. अशीच सेवा आपल्यालाही घडली पाहिजे म्हणून आजच सुरुवात करूया. ज्ञानिया भक्ताची, गुरुची व उत्तम अधिकरणाची, साधनवंताची अथवा परमार्गाची यापैकी कोणत्याही सेवेचा योग आला तरी त्याचा अवेर न करता मनोभावे सेवा करावी, तरच ती प्रतिकारणता पुढे वाढत जाऊन एक दिवस सर्वज्ञ स्वामींची सेवा घडेल. म्हणून या लीळेमधून आपण आपल्या जीवनात चांगदेव भटांचा आदर्श जाण्याचा प्रयत्न करूया. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.